नमस्कार मंडळी, मी आहे तुषार. आपल्या कोकणकडच्या नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता काजू प्रोसेसिंगच्या कामाला सुरुवात झालेली आहे. थोड्या दिवसात चांगल्या चांगल्या काजू खायला मिळतील. इकडे आता काम चालूच आहे काजूचं. इकडे आता काजू काढण्याचं काम चालू आहे. इकडे कटिंग झालेल्या होत्या काजू, एवढ्या कटिंग केल्या, अजून एवढ्या कटिंग करायच्या आहेत काजू. तर थोड्याच दिवसात आपल्याला मस्तपैकी कोकणातला मेवा म्हणजे काजूगर खायलाच मिळतील. काजूचं काम तर चालू होतं आणि आज शनिवार असल्यामुळे आमचा निवळीमध्ये शनिवारचा बाजार भरतो. म्हटलं तिकडे तरी जाऊन येऊया, सकाळ सकाळी फ्रेश भाजी तरी घेता येईल. त्यामुळे शिवम, मी आणि विधी, विधीची मम्मी सगळेजण शनिवार बाजारात गेलो. सकाळी आल्या आल्यामुळे थोडीशी गर्दीसुद्धा कमीच होती बाजारात. सध्या म्हणजे चालू दुकानं मांडत होते बाजारामध्ये आणि भाज्या पण एकदम फ्रेश फ्रेश होत्या. कारण कसं होतं, संध्याकाळी गेल्यावरती भाज्या जराशा सगळे लोक हाताळतात, त्याच्यामुळे थोड्याशा थोड्याशा म्हणजे खराब होतात. त्यामुळे सकाळी भाजी घेणं हे खरंच चांगलं होतं आणि स्वस्त पण होते. टोमॅटो बघा तर एकदम साधारण एक किलो पंधरा रुपये आणि वीस रुपये की सव्वा किलो. मस्तपैकी आठवड्याला पुरेल इतकी भाजी घेतलेली. आणि नंतर आमची विधी बघा, विधीला एक पर्स आवडली, मला पर्स पाहिजेच असं म्हणून शेवटी तिला एक पर्स घेऊनच द्यावी लागली. आणि बाजारात थोडी थोडी माणसं यायला सुरुवात झालीच होती, कारण काही जण लोकं असतात ते सकाळीसुद्धा खरेदी करतात.
हं?
आणि शिवम आणि विधी दोघं पण बाजारात आणले होते, मजा करत होते. आणि शिवमची नजर होती घड्याळाकडे, एक स्टॉल पाहिला होता त्यानं घड्याळाचा आणि त्याला घड्याळच घ्यायचं होतं. परंतु आता विधी बघा, विधी बघते पर्समध्ये काय आहे आणि पर्स तर खूप आवडली होती विधीला.
काय आतमध्ये? हं? <laughs>
शेवटी विधीला आणि शिवमला सुद्धा भूक लागली होती.
जा शिवमान जा,
विधीला एक गरमागरम बाजारात तिथे वडापाव घेतलेला. शिवमला म्हटलं तू खातोयस का, पण त्याला वडापाव खायची इच्छा नव्हती, कारण त्याची नजर होती घड्याळावरती, त्याला हातातलं घड्याळ घ्यायचं होतं.
पर्स दे तुला पण घे. गरम असेल, ए गरम असेल विधी, दे याला बरं.
प्रत्येक शनिवार बाजारात गेला की प्रत्येक वेळी ते घड्याळ आणतोच आणि साधारण दोन दिवस वापरतो आणि बंद पाडतो.
धर धर धर, याला याला धर.
शेवटी त्याला स्टॉलवरती घेऊनच जावं लागलं. आणि कुठचं बघा, ॲपलचं, शिवमला ॲपलचं घड्याळ घेऊन दिलेलं आहे.
कुठला कसा आहे उघडा?
किंमत जास्त नव्हती, फक्त शंभर रुपयाचं ॲपलचं घड्याळ घेऊन दिल्यामुळे शिवमसुद्धा खुश झाला.
याच्या जागी कसे आहेत? एकशे वीस. ह्याच्यापेक्षा स्वस्तवाला
आणि स्टॉलवरती चांगल्या चांगल्या बॅटऱ्या होत्या, स्पीकर होते, मस्त होते, सगळं काही चांग चांगल्या वस्तू होत्या.
डिजिटल ऐंशी रुपयाने. हे कधी बंद पडणार?
परंतु शिवमला तर घड्याळ तर आवडलं.
हा
आणि त्याच्यानंतर मस्तपैकी सगळं घड्याळ वगैरे घेतलेलं.
बॅटरी मस्त आहे. हॅलो,
आता म्हटलं चला आता वडापाव आता खाशील की नाही वडापाव ते तरी सांग. परंतु शिवम खुश झाला आणि शेवटी परत एकदा त्याला वडापाव घेऊन द्यावाच लागला, कारण त्याला भूक लागली होती.
घड्याळ भेटला तसा खुश झालास ना? आता वडापाव खाली गरमागरम. चल,
परंतु घड्याळाच्या नादात तो वडापाव पण खात नव्हता. शेवटी हा बघा वडापाव घेतला आणि आता मस्तपैकी पोट भरून वडापाव त्याने खाल्लेला, अख्खा संपवला वडापाव.
घड्याळ भेटल्यावर खुश झाला.
आणि त्याच्यानंतर थोडासा बाजार फेरफटका मारलेला, काय काय खरेदी करता येईल अजून बघितलेलं. आणि मस्तपैकी बीट गावलं बाजारात, स्वस्त आणि फ्रेश, दहा रुपयाला बीट होतं. बघा किती स्वस्त आहे, कारण बीट आपल्या खायला चांगलं असतं, रक्तशुद्धीकरण करतं, रक्तात वाढ होते बीट खाल्ल्यामुळे.
हे घेते. हे घे, हे घे.
म्हणून एक मस्तपैकी बीट घेतलं आणि सोबत ज्योत्स्ना होतीच. आणि लेडीज असले की माहिती आहे, कुठे लेडीजचा छोटासा स्टॉल दिसला की लगेच तिकडे. शेवटी इकडे टिकल्या आणि बांगड्या घ्यायला आलेच. साधारण तिथे पंधरा वीस मिनटं आमची गेलीच. विधीला छोट्याशा मस्तपैकी दोन जोड बांगड्याचे घेतलेले.
कुठं आहे?
परत एकदा खुश झाली, कारण सकाळपासून म्हणत होती बाबा मला बाजारात जायचं आहे, कुठेतरी फिरायला न्या. म्हटलं कुठेतरी फिरायला जाण्यापेक्षा बाजारातच जाऊया, भाजी पण घेता येईल आणि थोडीशी खरेदीसुद्धा करता येईल.
हे दाखव, बांगडी दाखव. होतंय ना विधीला? खुश झालं विधी, खुश झालं.
आणि मस्तपैकी खरेदी झालेली बाजारात, भाजी घेऊन झाली आणि आता इकडे टिकल्या वगैरे सगळ्या बांगड्या वगैरे सगळ्या खरेदी करून झाल्या. शेवटी ऊन पण भरपूर होतं, थोडासा सावलीत थांबलो होतो. तर समोर एक नमकीनचा स्टॉल होता, भरपूर व्हरायटीज होत्या तिथे. बटावर ठोस असतील, नमकीन असतील, बिस्किटं असतील. शेवटी आम्ही हे जे टोस्ट आहे ना लांबडेवाले, ते पाव किलो घेण्याचा बेत होता, पण शेवटी फायनली खायला चांगले लागतात म्हणून शेवटी अर्धा किलो पार्सल करून टाकले.
अंगठीचं दुकान आता बंद झालं. का? हिला अंगठी म्हणता हा खायची आहे.
आणि नंतर आपला फ्रूटच्या स्टॉलवरती जाऊन मस्तपैकी अर्धा किलो द्राक्ष आणि अर्धा किलो चिकू घेतले. द्राक्ष मस्त गोड होती आणि स्वस्त पण होती, साधारण पन्नास रुपये अर्धा किलो घेतली. आणि शेवटी बाजार संपला आणि आम्ही घरी निघालो. मित्रांनो खरंच खूप मजा आली यावेळी. सकाळी गेल्यामुळे सर्व काही फ्रेश मिळालं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.